नमस्कार अटल मत न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मला असं वाटतं रवींद्र चव्हाण यांनी जे विधान केलंय हे राजकारण आता कुठल्या स्तरावर चाललंय हाच प्रश्न सगळ्याला पडलेला आहे दुर्दैवी आहे त्यांनी असं विधान करायला होतं आणि लातूरची ही संस्कृती नाही आहे किंबणा महाराष्ट्राचीच ही संस्कृती नाही आहे या विधानाचा मी निषेध करतो आणि त्याचा निषेध सर्वत्र होतोय अशी माझी माहिती आहे तर भाजपाने काही गुंडप्रवृतीच्या लोकांना उमेदवारी अशा प्रकरण भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रामध्येच आम्ही ऐकतोय पाहतोय वाचतोय की ज्या प्रकारे या निवडणुकीला ते सामोरं जात आहेत त्यांचे उमेदवार हे बिनविरोध निवडून येत आहेत ज्यांचे अर्ज मागे घेण्यात आले त्यांनी असं सांगितलं की आम्हाला धमकावण्यात आलं सोलापूरमध्ये तर एकाने असं सांगितलं की आमच्या उमेदवाराचा खून करण्यात आला म्हणजे आता म्हणजे महाराष्ट्राला अशा राजकारणाची ओळख यापूर्वी कधीच नव्हती आता महाराष्ट्राची ही नवी ओळख राजकारणाची भारतीय जनता पक्ष करू पाहताय का हा मुद्दा आता चर्चेला आहे काँग्रेस आम्हाला बाहेर आम्ही देशमुखांचं घर एक लातूरमध्ये नाही असत आता शेवटी काय मी त्यांना तेच अनेकदा सांगतोय की संभाजी पाटलांनी मुद्द्याचं बोललं पाहिजे जे मुद्देच निवडणुकीचे नाही आहेत त्या मुद्द्यांना ते का स्पर्श करतायत आणि त्यांचा माझा आणि मतदारांचा वेळ का वाया झालेला भाजपकडून मुख्यमंत्र्यांची सभा आहे लातूरमध्ये आपल्या काँग्रेसकडून कुणी काही वरिष्ठ नेते ने नाही ने। ने आता सभा तर ह्या होणारच आहेत त्यामुळं सत्ता पक्षाच्या होतील विरोधी पक्षाच्या होत त्यामुळं काही दिवसामध्ये स्पष्ट होईल नाही नट्टाच्याही